राज्य असो का विदेश, प्रत्येक घटना पोहोचवणार आम्ही तुमच्यापर्यंत. क्राइम, भ्रष्टाचार, अपराध विरुद्ध विशेष लढा. आज ही हमारे सभी प्लेटफॉर्म को सब्सक्राइब, लाइक और शेयर करें. आपके जिले के प्रतिनिधि बनने के लिए हमें संपर्क करें. क्राइम न्यूज अपडेट के लिए यूट्यूब पर जाए, 8055558385 सर्च करें, सब्सक्राइब करें, लाइक करें और बेल आइकन की घंटी बजाना ना भूलें.
परभणीत संविधानाच्या प्रतिची विटंबना झाली आणि एकच आक्रोश झाला, राडा झाला, तोडफोड झाली, रेल्वे रोको, रास्ता रोको आणि अमानुष मारहाणही झाली. एका माथेफिरूमुळे आंबेडकरी अनुयायांच्या संतापाच्या ज्वालामुखीचा उद्रेक झाला. आरोपीला पोलिसांसमोरच थेट जिवंत जाळण्याचा प्रयत्न झाला. दुकानांची तोडफोड झाली आणि जाळपोळीमुळे अग्नी तांडव उसळला. पण गेल्या 24 तासात परभणी का धगधगतंय? आंबेडकरी अनुयायांच्या संयमाचा बांध का फुटला आणि परभणी बंदला हिंसक वळण कसं मिळालं? याचीच A to Z story या व्हिडिओतून पाहणार आहोत. भीतीने अंगावर शहारे आणणारे हे दृश्य परभणीतले आहेत. परभणीत 10 डिसेंबरला शहरात सकाळी सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेश येथे होत असलेल्या हिंदूंवर अत्याचाराच्या विरोधात मोठा मूक मोर्चा काढण्यात आला होता. त्यामुळे परभणी शहर बंद ठेवण्यात आलं होतं. बाजारपेठेत शुकशुकाट होता. याच शुकशुकाटात शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा परिसरात एका संविधानाच्या प्रतीची माथेफिरूने विटंबना केली. हीच बातमी आंबेडकरी अनुयायांमध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि एकच राडा झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीची काच फोडणारा हा 45 वर्षीय सोपान पवार मनोरुग्ण असल्याची माहिती पोलिसांनी दिली. संतप्त जमावाने पोलिसांसमोरच आरोपीला अमानुष मारहाण केली. पेट्रोल टाकून त्याला जिवंत जाळण्याचा प्रयत्नही झाला, पण पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे त्याचा जीव वाचला. सध्या आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून उपचारासाठी त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
संतप्त जमाव इतक्यावरच थांबला नाही. जमावाने जिल्हाधिकारी कार्यालय, रेल्वे स्टेशन परिसरात रास्ता रोको केला. काही हुल्लडबाजांनी दुकानांवर दगडफेक केली. रस्त्यावर उभ्या वाहनांचं नुकसान झालं. राग अनावर झालेला जमाव थेट परभणी रेल्वे स्थानकात घुसला. त्यांनी स्थानकावर आलेली नंदीग्राम एक्सप्रेस रोखून संताप व्यक्त केला. पोलिसांनी बळाचा वापर करून आंदोलनकर्त्यांना बाहेर काढल्यानंतर रेल्वे पुढे गेली. परिस्थिती चिघळल्याने पोलिसांनी दंगा नियंत्रण पथकालाही पाचारण केलं. 11 डिसेंबरला विविध आंबेडकरी संघटनांकडून परभणी बंदची हाक देण्यात आली, पण या बंदलाही हिंसक वळण मिळालं. वाहने, दुकाने जाळण्यात आली. पोलीस आणि आंदोलकांमध्ये चकमक झाल्याचे व्हिडिओ समोर आलेत. दरम्यान आंदोलकांनी शांतता राखण्याचं आवाहन आता प्रशासनाकडून केलं जात आहे. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांकडून देण्यात येते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या पुस्तकाची काच एका इसमाने फोडल्यामुळे थोडंसं वातावरण त्या ठिकाणी बिघडलेलं आहे. काही कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि त्या ठिकाणी रस्ता रोको देखील करण्यात आलेला आहे. तथापि त्या इसमाला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. तो पोलीस कस्टडीमध्ये आहे, पोलिसाच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करायची कारवाई सुरू आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार देखील आपण घातलेला आहे. सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, विनंती करतो की आपण कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा बिघडणार नाही यासाठी आपण दक्षता घ्यावी व कोणत्याही प्रकारे अफवावर आपण विश्वास ठेवू नये. कुठल्याही समाजाच्या भावना दुखवणार नाही याची आपण दक्षता घ्यावी.
त्यामुळे तुम्हीही शांतता बाळगा आणि कोणत्याही अफवांना बळी पडू नका.